संजय जांभळे यांचा आनंद गीते यांना पाठिंबा पेन तालुक्यातून वीस हजारांची आघाडी देणार राजकारणात खळबळ होण्याची शक्यता रायगड जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी अनंत गीते यांना पाठिंबा जाहीर केलाय अनंत गीते यांना पेन तालुक्यातून वीस हजारांची आघाडी देणार असा दृढ निश्चय त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलाय या पाठिंब्यामुळे तालुक्यातील राजकारणात खळबळ उडाली असल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरतीय जयंतभाई पाटील यांनी अनंत यांना विजय करण्याचा विडा उचलला असल्यानं त्यांना साथ देण्यासाठी अनंत गीते यांना मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय महाराष्ट्राचे आर्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून बत्तीस लोकसभा रायगड निवडणुकीचे धामधूम मध्ये प्रचार चालू आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजता हे प्रचार सगळं थंड होणार आहे ज्यावेळेस आपण सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर सर्वकडे फिरून आलो सगळ्यांचे विचार घेतले त्यांना माझी पूर्ण वस्तु इथे सांगितली वस्तुस्थिती अशी सांगितली की दोन हजार बारा मी चौदा पर्यंत शिवसेनेचा माझी अर्थमानकाम सभापती होतो दुर्दैवाने मला विधानसभा सीट मिळाली नाही मुलं माझी चुकी असेल किंवा माझ्या शिवसेने पक्षाची चुकी असेल त्याचं दुःख धरून मी दोन हजार चौदा पाली विधानसभा संघामध्ये राष्ट्रवादीचा आमदारकीचा फॉर्म भरला मला तटकरे साहेबांनी सांगितलं संजयराव करता काय चान्स चालून आलोय आता मला काय माहिती मी भोला भावरा माणूस शिवसेने परंतु शेवटी रागाला आवर घालता आलं नाही आणि मी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म घेतला आणि मी विधानसभेचा फॉर्म भरला राष्ट्रवादीतून दुर्दैवाने राष्ट्रवादीने मला काही सहकार्य केला नाही बलीचा बकरा बनवला पण जेवढा तटकरे साहेबांवर राग होता त्यावेळेस तेवढाच राग गीते साहेबांवर होता मी वर्षभर शांत बसलो त्याच्यानंतर मला बीजेपी वाले आले बीजेपी इथे नव्हती तरी पण बीजेपीने मी इथे बीजेपी पक्षात गेलो आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर था, यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे बीजेपी मध्ये प्रवेश केला पण ते माझं मन उलट नव्हतं शिवसेनेमध्ये धरारी काम केलेला माणूस मलमलत काम करण्याची सवय नाही आणि मग मल मी मला तिथे बीजेपी इथे पक्ष नसताना सुद्धा मी तिथे जिल्हा परिषद लढविली तरी लोकांनी मला भरघोस मात दिली पण माझा तिथे पराजय झाला योगायोगाने दोन हजार एकोणीस ची लोकसभा आली गीते साहेबांवर माझा राग होता मी खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलायला आवडत नाही म्हणून काही नेत्यांशी माझं पटत पण नाही पण पर मरे पण मी सत्यच बोलणार आणि मग त्या रागाच्या भरात जसं मला गीते पण त्यावेळेस मला थोडस सहकार्य केलं नाही आणि तटकरे साहेबांनी पण सहकार्य सा केलं नाही म्हणून पहिलं गीते साहेबांना आपण सहकार्य सा करायचं नाही म्हणून दोन हजार ला मी गीते साहेबांना सहकार्य सा केलं नाही दुर्दैवाने त्यांचं पराजय झालं ते शल्य मनाला टोचत होत आणि त्याच्यानंतर मी शांत बसलो शांत बसल्यानंतर योगायोगाने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय आताचे आमदार महेंद्र शेठ दलवी हे जिल्हाप्रमुख होते शिवसेनेचे आणि मग त्यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला एवढा आनंद झाला की माझ्या पूर्ण जो माझा मार्ग जुना मार्ग होता त्या पुन्हा मार्गाला मी मिळालो पण कुठंतरी काहीतरी जे नशिबाला लिहिलेलं असत आणि त्या पद्धतीमध्ये एवढा आमदार झाले महेंद्र शेठ दलवी आमदार झाले आणि प्रामाणिक मला कुठल्याही आडी अडचणीला मला त्यांनी सहकार्य केलं पण असं काय घडलं अडीच वर्षानंतर कि सर्व आमच्या रायगडचे शिवसैनिक सगळे एकत्र झालो आणि राष्ट्रवादी आपल्याला त्रास देतोय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते राष्ट्रवादी आपल्याला रायगड जिल्ह्याला त्रास देते तटकरे साहेब त्रास देते म्हणून आपण या शिवसेने विरोधात दंड पुकारूया जिल्ह्याची मीटिंग झाली जिल्ह्याच्या मीटिंग मध्ये सगळेही आना भागा यातल्या सगळंही काय केलं पण मी उपकाराची कोणाची जाण विसरत नाही महेंद्र शेठ प्रामाणिक सांगतो की माझ्यासाठी खूप काय केलेलं आहे आणि म्हणून शिवसेनेचे दोन गट झाले आणि शिंदे गटामध्ये मी त्यांचा माणूस म्हणून त्यांच्यासोबत राहिलो आता राहिल्यानंतर आमच्याकडे एमआयडीसी आली एम आय डी सी आल्यानंतर या एमआयडीसीच्या शेतकऱ्यांना नेतृत्व करायला कोणीच नाही प्रत्येक ते अधिकारी येणार आवा शेतकऱ्यांना दम देणार मग आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आपण जैन बाईंकडे जाऊया मग जैन बाईंकडे गेल्यावर जैन हा प्रामाणिक चांगला सहकार्य केला जेव्हा जेव्हा भाई आले तेव्हा तेव्हा आम्हाला उत्स्फूर्त साथ यायचं आमची प्रांत ऑफिसला एक मिटिंग झाली त्यामध्ये सज्जड दम भरणारा अधिकारी प्रशासनाला की जयंत भाईनी प्रामाणिक तिथे दम भरलं लोकांच्या काही प्रतिक्रिया आल्या उलटसुलट पण आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो की आम्हाला एवढा यावाडीसाठी भक्कम आम्हाला मदत करणारी सोबत राहणारा आम्हाला कार्यकर्ता आमच्या घरात असताना पलतेच्या पाठी का लागावं आणि मग आता आम्ही गीते साहेबांचं माझं काम नाही केलं आता आम्हाला तटकरे साहेबांचं काम नाही करायचं मग मी सर्व लोकांचं म्हणणं ऐकलं लोकांना पटवून दिलं का नाही करायचं का नाही करायचं तर लोक साहेब म्हणे तुम्ही सांगाल त्या पद्धतीतच आम्ही करू आणि आपण जैन बाईंच्या माध्यमातून या पेन तालुक्यामध्ये गीते साहेबांना वीस हजाराची लीड देऊ किती जे कोण सांगते की आम्ही पन्नास हजाराची लीड देऊ तटकरे साहेबांना तर आम्ही सांगतो आम्ही उलटी तुमच्यावर वीस हजाराची लीड देऊ आम्ही पूर्ण जनतेला सांगले कोण काय देते घ्या पण मत आपला जैन बाय बघून मशालीला टाका आणि ही मशाल या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये कशी पेटत राहते आणि कशी तेवत राहील हे आता समोरचे बघत राहतील दुसरं कारण असं की डोलवीचा एवढा मोठा मी भ्रष्टाचार बाहेर काढला आणि त्यावेळेस भ्रष्टाचाराला साथ करणारे तथाकथित फुडारी की भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही बोलत असताना सर्व सबूत असताना त्यांच्या कारवाई होत नाही आम्हाला हायकोर्टात जावं लागलं आणि तथाकथित पुढारी त्यांना पाठीशी घालत राहिलं तर या तथाकथित पुढाऱ्यांना आम्ही कधीही मदत करणार नाही नक्कीच सांगतो यावेळी जनता पेटून उठलेली आहे आम्हाला त्यावेळेचे शिवसेनेचे वडापाव अजून आठवतात आता पण सगळ्यांना सांगितले जुने दिवस आठवा शिवसेनेचे आणि वडापाव आज पण पण गीते साहेबांना मतदान करा प्रत्येक गावमध्ये मशाल पेटलेली आहे प्रत्येक गावात सर्वसामान्य माणूस पेटलेला आहे कारण या आता पुढाऱ्यांवर विश्वास नाराला एकच आता इथे असा निष्कलंकित जो माझी खासदार आहे जे माझी केंद्रीय मंत्री गीते साहेब तेच लोकांना आता पटलेलं आहे की हीच व्यक्ती पाहिजे आणि म्हणून लोक पेटून शंभर टक्के ही जनता पुढारी काही करतात पण जनता खालची आहे ती गीते साहेबांना मत शिवाय राहणार नाही दुसरी जनतेला कलकलीची विनंती आहे की हा जो मतदान होणार आहे हा गाव पातळीवरचा मतदान नाही आहे हा केंद्र भारताच्या लेवलचा मतदार आहे त्याच्यामुळं गावागावामध्ये मतासाठी भानगरी करू नका येणाऱ्या सात तारखेला घराघरातून प्रत्येकाने प्रामाणिक निघा आणि प्रत्येक घरातून माणूस निघेल आणि मशालीला मतदान करील एवढं मी सांगतो पण येणाऱ्या सात तारखेला कोणीही घरात बसू नका की मला कोण भेटायला आलं नाही मला कोण भेटायला येत नाही प्रत्येकाने आपला माशालीचा हा हातात घ्या आणि शिवाजीची कशी आपण जशी ज्योत काढतो त्या ज्योतीप्रमाणे गीते साहेबांना भरगोस माता निवडून द्यायचं शिवजयंतीला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडावर जाऊन आपण मशालीची ज्योत घेऊन जातो तशाच प्रकारे सात तारखेला गीते साहेबांची हातात मशाल घेऊन आपण सात तारखेला सर्वांनी बूथवर जाऊन आपला आपला मतदान करा घरात कोणी बसू नका सर्वांनी मतदान करा भानगरी करू नका प्रशासनाला त्रास देऊ नका तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी